अवकाळी व अवेळी पावसामुळे होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना विमा संरक्षण मिळावे यासाठी फळपीक विमा योजनेअंतर्गत मूग बहारातील 8 आणि आंब्या बहारातील 9 फळपीक विमांना संरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही योजना अनुक्रमांके 26 आणि 30 जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. यात गारपीटसह प्रति हेक्टर विमा संरक्षणाची रक्कम निश्चित केली आहे. मूग बहारातील संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ आणि द्राक्ष, तर आंब्या बहारातील संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, तर प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी आणि पपईचा फळपिकाचा समावेश केला आहे. महसूल मंडळ हा घटक धरून ही योजना पुढील 2 वर्षासाठी राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, म्हणजेच आता विमा संरक्षण जे मिळणार आहे ते काजू, संत्रा, मोसंबी, डाळिंबी आणि आंब्या बहारातील काही स्ट्रॉबेरी असतील, काही केळी असतील, ह्या फळपीक विमांना जो विमा मिळणार आहे त्याची रक्कम आणि त्याचं प्रति हेक्टरी निधी कशा स्वरूपात शेतकऱ्यांना भेटणार आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना याचे वितरण होणार आहे, नवीन अपडेट हा जो आहे हा कालावधी आता 2 वर्षासाठी शेतकऱ्यांना दिलेला आहे, तर हे निधी किती प्रमाणात असणार आहे प्रति हेक्टरी, ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे मोसंबीला, डाळिंबाला किंवा काजूला, संत्रा किंवा स्ट्रॉबेरी यांना प्रति हेक्टरी अनुदान मिळणार आहे, हे आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. तर मित्रांनो, विमा संरक्षण हे केवळ उत्पादकक्षम फळबागांनाच लागू असेल. विविध वयापेक्षा कमी वयाच्या फळबागांच्या लागवडीस विमा संरक्षण नसेल. आंबा, चिकू, काजू 5 वर्षे, तर लिंबू 4 वर्ष, संत्रा, मोसंबी, सीताफळ, पेरू 3, तर द्राक्ष आणि डाळिंबासाठी 2 वर्ष वयाची बाग पात्र असेल. आता या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा विमा हप्ता अनुदान 30% असून 30% वरील विमा हप्त्याचं राज्य शासन आणि शेतकऱ्यांना भरवायचा आहे. यामध्ये राज्य सरकारने 5% विमा हप्ता द्यावी घेणार असून 35% वरील हप्ता शेतकरी व सरकार 50 मायनस 50% भरेल. संत्र्यासाठी 15 जून ते 15 जुलै कमी पाऊस, तर 16 जुलै ते 15 ऑगस्ट पावसाचा खंड हा विमा संरक्षण कालावधी, त्यासाठी 1 लाख रुपयाचा विमा संरक्षण असेल. म्हणजे ह्या फळपिकांना 1 लाख रुपयाचा विमा भेटणार आहे. बघा, यामध्ये हे जे दिसतात हे फळपिके मी जे तुम्हाला नावं सांगितलेत यांचं संरक्षण यात असणार आहे. आता मित्रांनो, मोसमीसाठी 1 जुलै ते 31 जुलै कमी पाऊस, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पावसाचा खंड असल्यास 1 लाखाचा विमा संरक्षण आहे. मोसमीसाठी 1 लाखाचं विमाचं संरक्षण भेटणार आहे 1 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान पावसाचा कमी खंड असल्यास. आता पेरूसाठी बघूयात. पेरूसाठी 15 जून ते 14 जून कमी पाऊस, तर 15 जुलै ते 15 ऑगस्ट पावसाचा खंड असल्यास 70,000 रुपयाचं विमा संरक्षण कशासाठी भेटणार आहेत? पेरूसाठी भेटणार आहे. 70,000 रुपये पेरूसाठी भेटणार आहेत. त्यानंतर येतो चिकू. चिकूसाठी बघा, 1 जुलै ते 30 सप्टेंबर हा जादा आर्द्रता आणि जास्त पावसाचा कालावधी असल्यास 70,000 भेटणार आहे. चिकूसाठी जे हेक्टरी अनुदान भेटणार आहे ते 70,000. ते कसं की 1 जुलै ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान जास्त आर्द्रता आणि जास्त पावसाचा कालावधी असल्यास त्यांना 70,000 रुपये मिळतील. आता डाळिंबासाठी 15 जुलै ते 15 ऑक्टोबर हा पावसाचा खंड आणि 16 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर हा जास्त पावसाचा कालावधी असल्यास 1,60,000 रुपयाचा विमा डाळिंबासाठी असणार आहे. परत एकदा सांगतो, डाळिंबाला 1,60,000 रुपयाचा विमा भेटणार आहे. पण तो कसा भेटणार आहे बघा, की जर 15 जुलै ते 15 ऑक्टोबर हा पावसाचा खंड आणि 16 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर हा जास्त पावसाचा कालावधी, म्हणजे त्या दरम्यान जर तुम्हाला जास्त पाऊस पडला किंवा जुलै ते ऑक्टोबरच्या दरम्यान कमी पाऊस पडला तर तुम्हाला 1,60,000चं विमा संरक्षण भेटणार आहे. आता येतोय लिंबू. लिंबूसाठी 15 जून ते 15 जुलै कमी पाऊस आणि 15 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीत पावसाचा खंड असल्यास 80,000 असणार आहे. तर त्यानंतर आहे सीताफळासाठी 1 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर हा पावसाचा खंड आणि 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर जास्त पाऊस असल्यास 70,000 रुपयाचं विमा संरक्षण याच्या सीताफळासाठी असणार आहे. आता द्राक्षासाठी जो विमा येतोय तो संरक्षण कसं असणार बघूयात. 15 जून ते 15 नोव्हेंबर दरम्यान पाऊस, आर्द्रता व कमी तापमान आदी बाबीसाठी 3,80,000 रुपये प्रति हेक्टर विमा संरक्षण असेल. किती असेल? 3,80,000 हे फक्त द्राक्षासाठीचं विमा संरक्षण आहे प्रति हेक्टरी. पण त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की 15 जून ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान पाऊस व आर्द्रता कमी तापमान आदी बाबीसाठी हे भेटणार आहे. आता त्यानंतर येतं मूर्ख बहरासाठी विमा संरक्षण कालावधी, म्हणजे मूर्ख जो बहर असेल त्याच्यासाठी विमा संरक्षणचा कालावधी कशा प्रमाणात असणार आहे. आता येतं बघा सर्वप्रथम संत्रा. संत्राला 1 डिसेंबर ते 15 जानेवारी अवेळी पाऊस, 16 जानेवारी ते 28 फेब्रुवारी कमी तापमान, 1 मार्च ते 31 मे जादा तापमान, 1 लाख तर गारपीट झाल्यास 33,000चं विमा संरक्षण संत्राला असणार आहे. आता त्यानंतर जो येतोय तो मोसंबी. मोसंबी 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर अवेळी पाऊस, 1 मार्च ते 31 मार्च जास्त तापमान, 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर जास्त पाऊस असल्यास 1 लाख तर गारपीट झाल्यास 33,000 रुपयाचे विमा संरक्षण हे मोसंबीला भेटणार आहे. त्यानंतर आहे डाळिंब. 15 जानेवारी ते 31 मे अवेळी पाऊस, तर 1 एप्रिल ते 31 मे जादा तापमान, 1 जून ते 31 जुलै जास्त पाऊस असल्यास 1,60,000 आणि गारपीट झाल्यास हेक्टरी 53,000 रुपयाचे विमा संरक्षण हे मूक बहरातील डाळिंबासाठी असणार आहे. त्यानंतर येतं काजू. काजूसाठी बघा 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी अवेळी पाऊस, 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी कमी तापमान असल्यास 1,20,000 तर गारपीट झाल्यास 40,000चं विमा संरक्षण हे काजूसाठी असणार आहे मूर्ख बहरातील बरं का. त्यानंतर येतं केळी. केळीला 1 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी कमी तापमान, 1 मार्च ते 31 जुलै वेगाचा वारा तर 1 एप्रिल ते 31 मे जादा तापमान असल्यास 1,60,000 तर गारपीट असल्यास 57,000चं विमा संरक्षण असणार आहे. द्राक्षबागेसाठी 16 ऑक्टोबर ते 30 एप्रिल अवेळी पाऊस, 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी दैनंदिन कमी तापमान असल्यास 3,80,000 तर गारपीट झाल्यास 1,27,000चं विमा संरक्षण यांना भेटणार आहे. आंबामध्ये 1 डिसेंबर ते 15 मे अवेळी पाऊस, 1 जानेवारी ते 10 मार्च कमी तापमान, 1 मार्च ते 15 मे जास्त तापमान, 16 एप्रिल ते 15 मे वेगाचा वारा असल्यास 1,60,000 तर गारपीट झाल्यास 57,000 रुपये विमा संरक्षण मिळेल. आता येतो आंबा. 1 जानेवारी ते 31 मे अवेळी पाऊस, 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारी तापमान, तसंच 1 मार्च ते 31 मार्च जास्त तापमान, 1 एप्रिल ते 31 मे वेगाचा वारा असल्यास 1,50,000 तर गारपीट झाल्यास 57,000 रुपयाचे विमा संरक्षण भेटणार आहे. आता इथे स्ट्रॉबेरीसाठी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर अवेळी पाऊस व सापेक्ष आर्द्रता, तसंच 1 फेब्रुवारी ते 30 एप्रिल अवेळी पाऊस, अशा वेळेस आर्द्रता व जास्त तापमान, 1 डिसेंबर ते 31 मार्च कमी तापमान असल्यास 2,40,000 तर गारपीट झाल्यास 80,000 रुपयाचे विमा संरक्षण हे फक्त स्ट्रॉबेरीसाठी असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला विमा संरक्षण जे आहे तुमच्या फळपिकांना ते अशा स्वरूपात आता असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं विमा संरक्षण, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.